नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत रायगडमधील प्रमुख पर्यटन स्थळे. वरद विनायक मंदिर, बल्लाळेश्वर मंदिर म्हणजेच पाली, हरिहरेश्वर मंदिर, सुवर्ण गणेश मंदिर, raigad killa, Murud Janjira किल्ला, कोळाबा किल्ला, सुधागड किल्ला, चवदार तळे, Matheran, Alibag beach, Mandwa beach, Kihim beach या पर्यटन स्थळांबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वरद विनायक मंदिर. वरद विनायक मंदिर हे अष्टविनायकांपैकी एक असून ते श्री गणेशाला समर्पित आहे. पौराणिक कथेनुसार हे मंदिर किंवा त्याचा जीर्णोद्धार पेशवाईतील सेनापती रामजी महादेव बिवलकर यांनी इसवी सन 1725 मध्ये केला. मंदिराच्या गर्भगृहात गणपतीच्या मुख्य मूर्तीसोबत नवग्रह देवता, मूषक आणि शिवलिंगाची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. बल्लाळेश्वर मंदिर. अष्टविनायकांपैकी एक असलेले बल्लाळेश्वर गणपती मंदिर raigad जिल्ह्यातील पाली गावात आहे. हे मंदिर कर्जतपासून सुमारे 60 किलोमीटर अंतरावर असून सरसगड किल्ल्याजवळ आणि अंबा नदीच्या किनारी स्थित आहे. या मंदिराला ऐतिहासिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्व आहे. हरिहरेश्वर मंदिर. raigad जिल्ह्यातील हरिहरेश्वर हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. हे मंदिर भगवान शिवाच्या कृपेशी संबंधित मानले जाते आणि पेशव्यांनी इसवी सन 1723 मध्ये त्याचा जीर्णोद्धार केला. हे मंदिर पेशव्यांचे कुलदैवत मानले जाते आणि त्यामुळेच त्याला विशेष महत्त्व आहे. सुवर्ण गणेश मंदिर. या मंदिराजवळील नारळ बागेच्या खोदकामादरम्यान तांब्याच्या पेटीत एक सुवर्ण गणेश मूर्ती आणि काही अलंकार सापडले. ही सुवर्ण मूर्ती अंदाजे 300 ते 400 वर्षांपूर्वीची असावी असे स्थानिक लोक सांगतात. सुमारे 1 किलोहून अधिक वजन असलेली ही सुवर्ण गणेश मूर्ती भक्तांसाठी विशेष आकर्षण आहे. raigad killa. महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाच्या किल्ल्यांपैकी एक असलेला raigad killa महाडपासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनात आणि मराठा इतिहासात या किल्ल्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. इसवी सन 1674 मध्ये शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचा जीर्णोद्धार करून त्याला आपल्या साम्राज्याची राजधानी घोषित केली. डोंगराच्या शिखरावर वसलेल्या या किल्ल्यावरून परिसरातील निसर्गरम्य दृश्य आणि गंगासागर तलावाचा सुंदर देखावा दिसतो. पर्यटकांच्या सोयीनुसार येथे रोपवेची सुविधा सुद्धा उपलब्ध केली आहे, ज्यानुसार किल्ल्यावर सहज पोहोचता येते. मुरुड जंजिरा किल्ला. अरबी समुद्रातील एक अत्यंत मजबूत आणि अभेद्य जलदुर्ग म्हणून मुरुड जंजिरा ओळखला जातो. मुरुडजवळील राजपुरी बंदरातून नौकेद्वारे या किल्ल्यावर जाता येते. हा किल्ला भारतीय आणि युरोपियन बनावटीच्या तोफा आणि मजबूत तटबंदीने संरक्षित आहे. त्याला दोन प्रमुख दरवाजे आहेत, एक राजपुरी किनाऱ्याच्या दिशेने आणि दुसरा समुद्राच्या दिशेने, जो सुटकेसाठी वापरण्यात येत असे. हा किल्ला भारतातील सर्वात भक्कम सागरी किल्ल्यांपैकी एक मानला जातो. कोळाबा किल्ला.
अलिबागच्या सागरी किनाऱ्यालगत असलेला कोळाबा किल्ला मराठा नौदलासाठी महत्त्वाचा होता. मराठा साम्राज्यात या किल्ल्याचा उपयोग सागरी मोहिमांसाठी करण्यात येत असे. या किल्ल्याचे दोन मुख्य दरवाजे आहेत, एक समुद्राच्या दिशेने आणि दुसरा अलिबाग शहराच्या दिशेने. विशेष बाब म्हणजे या किल्ल्यात गोड्या पाण्याविहिरी आहेत, जे समुद्रकिनारी असलेल्या किल्ल्यांसाठी दुर्मिळ वैशिष्ट्य आहे. सुधागड किल्ला म्हणजेच भोरपगड. पुण्याच्या पश्चिमेस सुमारे 50 किलोमीटर आणि लोणावळ्याच्या दक्षिणेस 25 किलोमीटर अंतरावर रायगड जिल्ह्यातील पाली गावाजवळ हा किल्ला वसलेला आहे. सुरुवातीला याला भोरपगड म्हणून ओळखले जात असे, पण शिवाजी महाराजांनी त्याचे नाव बदलून सुधागड ठेवले. किल्ल्याच्या पठारात तीन वेगवेगळे विभाग आहेत, ज्यामुळे त्याचे सैन्य रणनीतीसाठी विशेष महत्त्व आहे. हे किल्ले आजही पर्यटकांसाठी, इतिहासप्रेमींसाठी आणि गिर्यारोहकांसाठी आकर्षणाचे केंद्र आहे. चवदार तळे. रायगड जिल्ह्यातील महाड शहरात वसलेले चवदार तळे सामाजिक परिवर्तनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 20 मार्च 1927 रोजी आपल्या अनुयायांसह येथे पाण्याचा पहिला घोट घेतला आणि सर्व जातीय लोकांसाठी पाणी मिळण्याचा हक्क अधोरेखित केला. हा सत्याग्रह सामाजिक समतेच्या चळवळीची सुरुवात मानला जातो. आजही हे ठिकाण सामाजिक न्याय आणि इतिहासाचा एक महत्त्वाचा प्रतीक म्हणून ओळखले जाते. माथेरान. घनदाट जंगलांनी वेढलेले माथेरान हे एक अप्रतिम डोंगर माथ्यावरील थंड हवेचे ठिकाण आहे. येथे पोहोचण्यासाठी पर्यटक 2 तासांच्या टॉय ट्रेन प्रवासाचा आनंद घेऊ शकतात किंवा 11 किलोमीटर जंगलातील रोमांचक ट्रेकिंगचाही अनुभव घेऊ शकतात. माथेरानमध्ये घोडेस्वारी करण्याचा अनोखा आनंद लुटता येतो. तसेच येथे स्थानिक काठी व चामड्यांच्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी खास बाजारपेठ उपलब्ध आहे. रायगड जिल्ह्यातील ही दोन्ही ठिकाणे इतिहासप्रेमी, निसर्गप्रेमी आणि साहसप्रेमी यांच्यासाठी एक अनोखी अनुभूती देणारी ठरतात. अलिबाग बीच. अलिबागमधील मुख्य समुद्रकिनारा विस्तीर्ण आणि सपाट असून लांब पायी फिरणाऱ्यांसाठी अतिशय उत्तम आहे. आठवड्याच्या सुरुवातीस हा किनारा तुलनेने स्वच्छ आणि कमी गर्दीचा असतो. येथे वाळू काळसर आणि कठीणसर असल्याने वाळूचे किल्ले बांधणे थोडे कठीण होते. येथे भरतीच्या वेळी सर्व बाजूंनी पाणी वाढते. मांडवा बीच. अलिबागच्या उत्तरेकडे 10-15 मैलावर असलेला मांडवा समुद्रकिनारा मुंबईपासून सहज पोहोचण्याजोगा आहे. निळ्याशार समुद्राचा अथांग विस्तार आणि स्वच्छ किनारा पर्यटकांना आकर्षित करतो. स्वच्छ आकाश असल्यास येथे गेटवे ऑफ इंडिया देखील स्पष्टपणे दिसते. मांडवा गावातील नारळाच्या बागा आणि शांत वातावरणामुळे हे ठिकाण अधिक रम्य वाटते. किहीम बीच. प्रकृतीप्रेमींसाठी किहीम बीच म्हणजे निसर्गाचा खजिना आहे. येथे दाट झाडींमध्ये रंगबिरंगी फुलं, दुर्मिळ फुलपाखरं आणि अनेक प्रकारचे पक्षी दिसतात. इतिहासप्रेमींसाठी अलिबागपासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर असलेले चौल हे ठिकाण नक्कीच भेट देण्यासारखे आहे. चौलमध्ये पोर्तुगीजकालीन अवशेष, बौद्ध लेण्या, हमामखाना, चर्च, मंदिरे आणि अगदी एक ऐतिहासिक यहुदी प्रार्थनास्थळ देखील आहे. Raigad जिल्ह्यातील हे नयनरम्य किनारे तुम्हाला निसर्गाचा आणि इतिहासाचा आणि शांततेचा मनमुराद आनंद देणारे आहेत. Raigad हा इतिहास, संस्कृती आणि निसर्ग सौंदर्य यांचा उत्तम संगम आहे. मराठा साम्राज्याच्या हृदयस्थानी असलेला raigad killa हा छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी होता. हा किल्ला केवळ ऐतिहासिक महत्त्वाचा आहे, पण निसर्गरम्य दृश्य आणि रोपवेची सुविधा असल्यामुळे तो इतिहासप्रेमी आणि साहसप्रेमी प्रवाशांसाठी एक आवर्जून पाहण्यासारखे ठिकाण आहे. इतिहास आणि निसर्गरम्य ठिकाणांव्यतिरिक्त Raigadची बहुसांस्कृतिक ओळख विविध धार्मिक आणि सांस्कृतिक प्रभावांमुळे समृद्ध आहे. रणगड किल्ले, शांत तलाव म्हणजे चवदार तळे आणि ऐतिहासिक स्मारके यांसह Raigad एक संपूर्ण प्रवास अनुभव देते, जो इतिहास, संस्कृती, निसर्ग आणि साहस यांचे एकत्रित मिश्रण आहे. धन्यवाद.